हॅलो फ्रेंड, मी आहे तृप्ती आणि तुमचं आमच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवते आहे आमच्या एंट्री दरवाजामध्ये कशा प्रकारे प्लांट ठेवलेले आहेत. तर हे बघा, हे स्नेक प्लांट आहे आणि हे पामचे ट्रीज आहेत. काही तर बरेच ट्री प्लांट मी आणून ठेवलेले आहेत. खूपच छान प्रसन्न वाटतं जेव्हा आपण घरात येतो ना, तेव्हा खूपच छान प्रसन्न वाटतं. आणि बघा, इकडे चार पाच दिवसांपूर्वी प्रा पामचं पण एक प्लांट आणलेलं आहे, क्रिसमस ट्री आहे. आणि बाजूला जास ते चांदणीच्या झाडाचं रोपटं आहे, ते पण छोट्या कुंडीत आहे. आणि हे बघा, मी ही जी क्लिप काढलेली आहे तेव्हा आमच्या गावाचा उरूस आलेला होता, तेव्हा तेव्हाची क्लिप आहे, पण मी तुमच्यासोबत शेअर करते. बघा, इथं माझा बाबू किती मस्ती करतोय, मज्जा करतोय, दिसताय ना. माझे दोघं मुलं इथं वॉटर बोटिंग करताय. हां हां खूपच मस्त मजा करताय मग. आणि बघा, मुलांनी टॉईज आणलेले आहेत. मी तर तुमच्यासोबत इथं व्हिडिओमध्ये दोन ते तीनच टॉईज शूट झालेले आहेत, परंतु मुलं रोज जायचे, आठ दिवस उरूस होतात आणि एक ना एक खेळणं तरी घेऊनच जायचे. ही बघा, ही एक बाईक आणली, ही पहिल्या दिवसाचे खेळ टॉईज आहे. माझ्या बाबूचं हे केक्टस आणलेलं आहे, एक एरोप्लेन आणलेलं आहे आणि मोठ्या मुलाचे तर मोठे मोठेच टॉईज होते, ते तर शूट करायचेच राहून गेलेले आहेत. हे बघा, आणि हे केक्टस इतकी छान होतं, खूपच मस्त आहे. तर ते जे बोलतो ना आपण तेच बोलतं. लहान मुलांना ना खूपच खेळण्यांचं हे असतं. पण आता आपल्याला करायची आहे छोलेची भाजी. ते छोल्यांना मी रात्रभर पाण्यात भिजत ठेवलं होतं. इथे खोबरं किसलेलं आहे, कांदा भाजलेला आहे, टोमॅटो, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. मस्तपैकी जिरं टाकायचं आहे आणि कोथिंबीर टाकून मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला मसाला दळून घ्यायचा आहे. हे बघा, इथे मसाला तयार आहे, रेडी आहे आपला मसाला. आता एका कुकरमध्ये पाणी घेऊन छोल्यांना धुवून टाकायचं आहे आणि मस्तपैकी पाण्यात टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कोणी कोणी छोलेंना उकडताना त्याच्यामध्ये चहा पावडरची पुडी पण टाकतं, चहा पावडरची गाठोडी बांधून कापडात, पण मी तसं नाही केलेलं. आता आपल्याला ठेवायचे आहे गॅसवरती कढई, त्याच्यात तेल तापल्यावर आपल्याला त्याच्यात मस्तपैकी मसाला परतून घ्यायचा आहे. हे बघा, इथं खूप छान मसाला परतला जातोय. आता त्याच्यात टाकायचं आहे आपल्याला मस्तपैकी काश्मीरी मिर्च पावडर, छोले मसाला, धनिया पावडर, हल्दी पावडर मस्तपैकी टाकायचा आणि मसाला खमंग भाजून घ्यायचा. आणि आपले साईडला छोले शिजल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे छोले. आता इथं मी याच्यात थोडीशी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. छोले इथे शिजून गेलेले आहेत आणि आता आपल्याला मसाल्यामध्ये मस्तपैकी छोले टाकून द्यायचे आणि अशा प्रकारे मिक्स करायचं. आणि थोडीशी भाजी घट्ट येण्यासाठी हॉटेलमध्ये बघा अशा प्रकारे भाजीला थोडंसं हरभऱ्यांना फोडून घेतात पळीच्या साहाय्याने आणि भाजीला उकड आलेला आहे. बघा, आपली भाजी तयार. मस्तपैकी कोथिंबीर टाकायची आणि छोले मसाला आपला तयार आहे. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा ब्लॉगमध्ये. बाय बाय, काळजी घ्या.